गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार आमदार समाधान आवताडे व त्यांच्या सुविद्य पत्नी अंजलीताई आवताडे यांनी मंगळवेढा येथे आपल्या मतदानाचा हक्क बजावलाय. मागील 15 दिवसांपासून महायुतीचे उमेदवार समाधान आवताडे हे मतदारांसमोर जाऊन विकास कामांच्या बळावर जनतेला मतदानरूपी आशीर्वाद मागताना दिसून येत होते. तर जास्तीत जास्त मतदान प्रत्येक बूथवर झाले पाहिजे यासाठी आवाहन करताना दिसून येत होते. आज त्यांनी आपला मतदानाचा पवित्र हक्क बजावला असून यानंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधलाय.
चा हा महाउत्सव आज या ठिकाणी आपण सर्वजण साजरी करतोय. मी सर्व मायबाप जनतेना या ठिकाणी नम्रपणे आवाहन करतो की आपण या लोकशाहीच्या या उत्सवामध्ये सर्वांनी सहभागी व्हावं आणि आपलं आपलं मत त्या ठिकाणी मतपेटीमध्ये नोंदवावं हे नम्रपणे आवाहन करतो. आणि मला या निमित्तानं नक्की खात्री आहे, पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील सर्व जनता त्या ठिकाणी विकासाच्या पाठीमागं राहून त्या ठिकाणी विकासालाच मत देतील आणि 100% विजयाची खात्री राहील.